तर मित्रांनो, आता आपण आहे उमरगा हैदराबाद हायवेवरती. तर हा हायवे नंबर नाईन आहे. तर आणखीन आपल्याला दहा किलोमीटर प्रवास करायचा आहे. सकाळचे दहा वाजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथलं वातावरण कसं आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे Achalbet देवस्थानाच्या जवळजवळ.
नमस्कार मित्रांनो, कशा सर्वजण? मी राहुल मुळे, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Rahlikhi यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणचं वैशिष्ट्य हे आहे की या ठिकाणी गुरुवर्य Ujjwal Anand maharaj यांची या ठिकाणी समाधी आहे. तर मित्रांनो, आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी आठशे वर्षापूर्वीची गुहा आहे, ज्या गुहेमध्ये सद्गुरू काशीनाथ महाराज व सद्गुरू Ujjwal Anand maharaj यांनी या ठिकाणी तपश्चर्या केली. तर मित्रांनो, मी आहे आता उमरगा तालुक्यातील कराळी परिसरामध्ये निसर्गरम्य वातावरणात असलेल्या Achalbet देवस्थानाजवळ. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व काही पाहणार आहोत आणि थोडीशी माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्यापूर्वी आपल्याला एक रिक्वेस्ट आहे, आपण चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ शेवट पण पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, फायनली आपण त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर हे ठिकाण डोंगरावरती असल्यामुळे या ठिकाणी झाडं तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. आता आपण जिथं उभा आहे तो आहे मंदिराचा बाहेरचा परिसर. या ठिकाणी आपली बाईक आपण पार्किंगला लावलेली आहे. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया मंदिराच्या दिशेने. या ठिकाणी आहे चप्पलचं स्टँड आणि गेटमध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी डाव्या साईडला आपल्याला संपर्क कार्यालय पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी काही मंडळी बसलेली आहेत. तर या ठिकाणचा परिसर तुम्ही पाहू शकता, किती छान आणि किती निसर्गरम्य हा परिसर आहे. समोर जे आपल्याला पाच शिखरांचं मंदिर दिसत आहे, तर या ठिकाणी पाच देवतांचं वास्तव्य या ठिकाणी आहे आणि त्याच्यासमोर या ठिकाणी गुरुवर्य Ujjwal Anand maharaj यांची समाधी आहे. तर चला मित्रांनो, सुरुवातीला या मंदिरातील देवतांचं दर्शन घेऊया. हे पाच शिखरांचे मंदिर गुरुवर्य Ujjwal Anand maharaj यांच्या उपस्थितीमध्ये बनवलं गेलं आहे. या मंदिरामध्ये पाच देवतांची मूर्ती विराजमान आहे. विठ्ठल रखुमाई, हनुमान, स्वामी समर्थ, प्रभू रामचंद्र, शंभू महादेव या पाच देवतांची मूर्ती या मंदिरामध्ये विराजमान आहे.
मंदिरात प्रवेश केल्यानंतर या ठिकाणची मंदिराची रचना तुम्ही पाहू शकता. किती छान प्रकारे या मंदिराची रचना केलेली आहे. दर गुरुवारी या ठिकाणी आपल्याला खूप गर्दी पाहायला मिळते. तर मित्रांनो, चला दर्शन घेऊया. ही आहे माझी मुलगी कार्तिकी. तर या ठिकाणी काही भक्तजन वाचन करत आहेत. तर ही ती पाच देवतांची छोटी छोटी मंदिरे आपल्याला समोर पाहायला मिळत आहेत. एका बाजूला एक या ठिकाणी ती मंदिरे आहेत. या ठिकाणी चरणपादुका आहेत आणि आणि या ठिकाणी विठ्ठल रखुमाईची मूर्ती विराजमान आहे. सध्या या गेटला कुलूप असल्याने आपल्याला आतमधलं व्यवस्थित पाहता येणार नाही. आणि या ठिकाणी प्रभू रामचंद्र यांची मूर्ती विराजमान आहे. आणि या ठिकाणी प्रभू राम, लक्ष्मण आणि सीतामा यांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्याच बाजूला या ठिकाणी आहे श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती. तर याही गेटला या ठिकाणी कुलूप लावलेलं आहे, तर आतलं दृश्य आपल्याला पाहायला मिळणार नाही. आणि त्याच्याच बाजूला या ठिकाणी आपल्याला शंभू महादेवाचं शिवलिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि या ठिकाणी आहेत नंदी महाराज. आणि त्याच्याच बाजूला या ठिकाणी आहे बजरंगबली हनुमान यांची मूर्ती.
तर अशा एकंदरीत पाच देवतांचं या ठिकाणी वास्तव्य आहे. आता आपण आलो मंदिराच्या बाहेर. तर या ठिकाणी गौमाताचं छोटंसं मंदिर बनवलं गेलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे या गौमाताची मूर्तीची बांधणी या ठिकाणी केलेली आहे. आणि एवढंच नव्हे तर या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी दररोज महाप्रसाद असतो. तर पाहू शकता या ठिकाणचं वातावरण किती मनमोहक आणि नयनरम्य आहे. पाच शिखरांच्या मंदिरासमोर या ठिकाणी गुरुवर्य उज्ज्वलानंद महाराज यांची या ठिकाणी समाधी आहे. आणि जे आपल्या समोर छोटंसं कंपाऊंड दिसत आहे याच ठिकाणी सद्गुरू Ujjwal Anand maharaj यांना दहन केलेली जागा आहे. आणि या ठिकाणी त्यांचं छोटंसं मंदिर बनवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, सद्गुरू गुरुवर्य Ujjwal Anand maharaj यांनी या ठिकाणी जवळपास अडतीस वर्ष साधना केली. तर या ठिकाणी त्यांच्या चरणपादुका. तर पाहू शकता किती छान प्रकारे या मंदिराची रचना केलेली आहे. गुरुवर्य Ujjwal Anand maharaj यांना नेहमी पांढरं वस्त्र आवडायचं, म्हणून त्यांची मूर्ती देखील अगदी पांढरी शुभ्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तर माझी मुलगी बघा कार्तिकी कशी पाया पडते. तर पाहू शकता या मंदिराची रचना सुद्धा किती छान प्रकारे आणि नवीन पद्धतीने केलेली आहे. या खांबावरचं नक्षीकाम अगदी आकर्षक असं दृश्य या ठिकाणचं आहे.
तर मंदिराच्या उजव्या साईडला या ठिकाणी आपण पाहूया काय आहे ते. तर या ठिकाणी संपूर्णपणे या ठिकाणी आपल्याला झाडी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी आपण पाहूया काय आहे ते. तर मित्रांनो, इकडे मंदिराच्या पाठीमागे जाण्यास या ठिकाणी बंदी आहे, कारण कुलूप लावलेलं आहे या ठिकाणी. आणि डाव्या बाजूला या ठिकाणी पूर्णपणे झाडे आपल्याला पाहायला मिळते. तर मंदिराच्या आजूबाजूला पूर्णपणे शेती आणि पूर्णपणे असं मैदान आहे. तर मित्रांनो, गुरुवर्य Ujjwal Anand maharaj यांच्या समाधीचं आपण दर्शन घेतलं. आता आपण जातोय त्या पाच शिखरांच्या मंदिराजवळ असलेल्या त्या कमळाजवळ. तर ते या ठिकाणी आहे. तर पाहू शकता याचा आकार कमळासारखा आहे आणि याच्या मधोमध आपल्याला शिवलिंग पाहायला मिळते. असं म्हटलं जातं या शिवलिंगावरती जर आपली मनातली इच्छा बोलून एखादा कॉईन टाकला आणि जर तो कॉईन त्या महादेवाच्या पिंडावरती बरोबर पडला तर ती इच्छा पूर्ण होते. तर पाहूया, ही आहे माझी बायको आणि माझी मुलगी कार्तिकी. तर हा गेला कॉईन तिचा आणि बरोबर त्या पिंडावरती पडलेला आहे. तर असे बरेचसे कॉईन आपल्याला पाहायला मिळतात. खाली अंधार असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित पाहता येणार नाही. तर या ठिकाणी पण एक व्यक्ती आलेले आहेत, तर त्यांचा कॉईन बघूया कुठे पडतो. तर त्यांनी हा कॉईन टाकला आणि तो पहा बरोबर तो पिंडावरती पडलेला आहे. आता मी एकदा ट्राय करतो. तर मित्रांनो, हा घेतला मी कॉईन. तर पाहूया माझं काय होतं ते. खूप भीती वाटते. तर हा सोडला मी कॉईन आणि तो पडला दुसरीकडेच. तर चला मित्रांनो, माझी काही इच्छा पूर्ण होणार नाही. तर आता आपण आलोय महाप्रसाद घेण्यासाठी. तर या ठिकाणी काही भाविक महाप्रसाद घेत आहेत. तर मित्रांनो, महाप्रसाद पाहू शकता तुम्ही या ठिकाणी भाकरी, डाळीचं वरण आणि चटणी.
अशा प्रकारे हा महाप्रसाद आहे. तर तर महाप्रसाद घेऊया. तर मित्रांनो, महाप्रसाद घेतलेला आहे आपण. आता आपण जातोय आठशे वर्षापूर्वीच्या त्या गुहेकडे, ज्या गुहेमध्ये नाथपंथी सद्गुरू काशीनाथ महाराज व गुरुवर्य उज्ज्वलानंद महाराज यांनी तपश्चर्या केली व साधना केली. अनेक साधू संत अजूनही या ठिकाणी तपश्चर्या करतात. तर या ठिकाणी उतरण्यासाठी पायऱ्या पण दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी एक भलं मोठं झाड आहे. तर याच झाडाच्या छायेखाली ही गुहा आहे. असं म्हणतात की या गुहेमध्ये अगोदर वाघ राहायचे. जेव्हा सद्गुरू काशीनाथ महाराज व उज्ज्वलानंद महाराज या ठिकाणी आले त्यावेळेला ते वाघ हे गुहा सोडून निघून गेले. तर पाहू शकता तुम्ही या ठिकाणचा परिसर. तर आपण आलेलो आहे बरोबर गुहेच्या समोर. याच गुहेमध्ये सद्गुरू उज्ज्वलानंद महाराज यांनी अडतीस वर्ष तपश्चर्या केली. सुरुवातीला सद्गुरू काशीनाथ महाराज यांनी ही तपश्चर्या चालू केली होती. त्यानंतर उज्ज्वलानंद महाराज यांनी हे कार्य पुढे चालू ठेवलं. तर या जाळीच्या मध्ये या ठिकाणी धुनी आपल्याला पाहायला मिळते. दर गुरुवारी या ठिकाणी खूप मोठी गर्दी असते आणि याच ठिकाणी होम हवन करून साधना केली जाते. त्यानंतर महाप्रसाद असतो. सगळे भक्तजन महाप्रसाद घेऊन आपापल्या घरी जायला निघतात. तर पाहू शकता ही गुहा कशा प्रकारे आहे. आणि या ठिकाणाहूनच आपण जी वरती शिवलिंग पाहिलं त्या शिवलिंगाकडे जाण्यासाठी इथूनच रस्ता आहे. समोर आपल्याला गेट पाहायला मिळते, तर याच गेटमधून प्रवेश करतात. आता आपण जाऊया बाहेर. तर मित्रांनो, आता आपण जिथून आलो तो तिकडे समोरचा रस्ता आहे आणि हे जे समोर आपल्याला पायऱ्या दिसत आहेत तर हे पायवाट आहे वरती येण्यासाठी आणि गाड्यांसाठी तिकडून तो रस्ता आहे. आणि या भिंतीवरती काहीतरी लिहिलेलं आहे, सकळांच्या पायी माझी विनवणी,
तर मित्रांनो, सुरुवातीला आपण मंदिराचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर गुरुवर्य Ujjwal Anand maharaj यांच्या समाधीचं आपण दर्शन घेतलं, सोबतच ती आठशे वर्षापूर्वीची गुहा पण आपण पाहिली. तर मित्रांनो, आणखीन एक वैशिष्ट्य सांगायचं झालं या ठिकाणाबद्दल तर जर तुम्ही एखाद्या मानसिक तणावामधून जात असेल किंवा एखाद्या फेजमधून तुम्ही जात असाल तर या ठिकाणी आल्यानंतर तुमचं मानसिक समाधान नक्कीच होईल. कारण या ठिकाणचं निसर्गरम्य वातावरण पाहून तुमचा जो तणाव आहे तो थोडासा कमी झाल्यासारखं वाटेल, असं या ठिकाणचं वातावरण आहे. तर एक पिकनिक स्पॉट म्हणून तुम्ही याकडे पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर हे ठिकाण उमरग्यापासून अकरा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. जे उमरगा आणि हैदराबाद महामार्ग आहे तिथून एक किलोमीटरच्या अंतरावरती हे ठिकाण आहे. तर मित्रांनो, एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच लाईक शेअर करायला विसरू नका आणि या संदर्भातील व्हिडिओ पाहण्यासाठी Rahlikhi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुन्हा एकदा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.